शुभविवाह या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे आकाशवरती जबरदस्त संकट आलेलं आहे. म्हणजे आता आकाशचा जो माल शिफ्ट झालाय तो रिटर्न आलाय, पण या सगळ्यामध्ये सुद्धा आकाशच्या कंपनीला याच्यातून सुद्धा फायदा कसा झालाय, रागिणी या सगळ्या भूमीचे रिपोर्ट मिळवण्यात तोंडावरती कशी पेडले आणि सगळ्यात शेवटी राजा काकांनी रागिणीचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर कसा आणलाय हे सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे भूमी रागिणीला सांगत असते, हे बघा आत्या, आपण ठरवले की नाही जे काही झालं गेलं ते सगळं विसरून जायचं, मग आता तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका, जे झालंय गेले ते विसरून जा आणि या सगळ्यामध्ये आता नव्याने सुरुवात करूया. बरं आकाश, तू आत्याला बघ, मी न मानसीला ते सगळं सामान आहे ना आत्यांचं रघुकाकांच्या रूममधलं ते सामान मी त्यांना आता आत्यांच्या रूममध्ये आणायला सांगते. असं म्हटल्यावर ती भूमी तिकडून निघून जाते. त्यानंतर आकाश आता रागिणीच्या बाजूला बसलेला असतो. रागिणी सांगते, आकाश मला खरं तर तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आकाश म्हणतो, काय आत्या? त्यावरती रागिणी सांगते, अरे म्हणजे मी ना माझ्या लक्षात काही गोष्टी आल्यात की बघ ना, भूमीला या सगळ्यामध्ये नेहमीच ती धूप लावते, जर ती नेहमी धूप लावत असेल तर तिला आज का त्रास झाला? भूमी आपल्यापासून काही लपवते आहे का? म्हणजे तुला तिची जास्त काळजी वाटू नये, तुझ्या मनावरती जास्त ताण येऊ नये म्हणून कदाचित ती तुझ्यापासून गोष्टी लपवते का? बघ बाबा, मला भूमीची खूप काळजी वाटते, कारण भूमी या सगळ्यामध्ये खूप साधी आहे रे, तुला त्रास व्हायला नको म्हणून तुझ्यापासून काही गोष्टी लपवेल आणि मग तिच्या जीवाला काही धोका झाला तर मला असं वाटतंय की भूमी काहीतरी लपवते आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश तिला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतो की नाही, भूमी माझ्यापासून अशी कोणतीही गोष्ट लपवणार नाहीये. पण त्याच वेळेला तिकडे आता भूमी येते. भूमी आल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी गडबडते आणि अरे देवा, या मुलीने जर का आता माझं सगळं ऐकलं असेल तर नाही नाही, आत्ता कुठे हिच्या डोळ्यामध्ये मला आता माझ्याबद्दलचा विश्वास दिसायला लागला होता, आत्ता लगेचच हा सगळा विश्वास मला डळमळीत होऊ द्यायचा नाहीये. काय घडलं असेल, हिने काय ऐकलं असेल? तोपर्यंत भूमी आत येते आणि आता भूमी सांगायला लागते, तुम्ही दोघं जण काहीतरी बोलत होतात का? कारण मी आल्यावरती तुम्ही दोघं जण गप्प राहिलात, माझ्याबद्दल काही बोलणं चालू होतं का? यावरती आकाश आता खरं खरं सांगण्यासाठी त्याचं तोंड उघडणार असतो, पण तेवढ्यात रागिणी म्हणते, नाही ग बाळा, अगं तुझ्याबद्दल काय बोलणार आम्ही? नाही नाही, आम्ही तुझ्याबद्दल खरंच काही बोलत नाही आहोत, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता भूमीला समजवायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे ती सांगायला लागते, काही नाही ग, तुझ्या तब्येतीची आम्हाला सगळ्यांना जरा जास्त काळजी वाटते ना, आणि त्यासाठी म्हणून आता हे सगळं करत आहे. तोपर्यंत भूमी येते, आकाश इकडे ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, असं आता भूमी आकाशला म्हणते, त्याच्या कानात काहीतरी सांगते. रागिणी विचार करायला लागते, हिने आता आकाशच्या कानामध्ये नक्की काय सांगितलेलं आहे?
काय बोलली असेल ही आकाशला, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता विचारायला लाग विचार करायला लागते. तोपर्यंत मग आता भूमी तिकडून निघून जाते. भूमी निघून गेल्यावर रागिणी आकाशकडे येते आणि काय रे आकाश, काय भूमी म्हणत होती? यावरती आकाश म्हणतो नाही नाही अगं आत्या फार काही नाही. यावरती रागिणी म्हणते अच्छा तुमच्या दोघं नवरा बायकोचं सिक्रेट आहे का, ठीक आहे. तितक्यात आकाशला महत्वाचा कॉल येतो म्हणून आकाश बाहेर निघून जातो. तोपर्यंत नीलांबरी इकडे पौर्णिमाच्या जवळ येते, काय ग काय झालं, सगळं प्लॅन ठीक आहे ना? यावरती रागिणी म्हणते काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता भूमी आकाशपासून काहीतरी सत्य लपवते आणि यांच्यामधला हा जो काही विश्वास आहे ना अतूट, हाच विश्वास आपल्याला तोडायचा आहे. आकाशला विश्वास आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये भूमी आपल्यापासून काहीही सत्य लपवणार नाहीये. पण पण हा जो काही विश्वास आहे ना, याच विश्वासाला तडा घालू द्यायचा आहे आपल्याला आणि जे काही करायचं आहे ते यालाच करायचं आहे. त्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणाल ते प्लॅन कसला प्लॅन सांगा तरी तुम्ही. यावरती नीलाम इकडे आता रागिणी म्हणते हा बघ, हा जो काही प्लॅन आहे ना हा प्लॅन सगळ्यात महत्त्वाचा आहे, मी तुम्हाला तो प्लॅन सांगते. असं म्हणत इकडे आता रागिणी तो प्लॅन सांगण्यासाठी समोर येते आणि तिने तो प्लॅन ऑलरेडी सांगितलेला असतो. तोपर्यंत रात्रीच्या जेवणाच्या वेळेला भूमी आता खाली येते. जेव्हा भूमी खाली येते तेव्हा भूमी मानसीला म्हणते मनू चल मी पण जेवायला वाढते. त्यावरती आता इकडे मानसी म्हणते ताई मी आहे ना, तू बस बरं जेवायला, वेळच्या वेळी खाणं करत जा, वेळच्या वेळी हे कर, नाही तर तुला त्रास होईल. असं म्हणत आता इकडे मानसी भूमीला जेवायला बसवते. तोपर्यंत रागिणी येते आणि रागिणी पण सर्व करायला लागते. तर भूमी सांगायला लागते आत्या तुम्ही कशाला सर्व करताय, या ना तुम्ही सुद्धा जेवायला बसा. यावरती रागिणी म्हणते भूमी मी सांगितलंय ना, उगाचच या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा मला आता तुम्ही तेच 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 बोलायला भाग पाडू नका, मी सगळ्यांना सर्व करणार आणि ही माझी पनिशमेंट आहे. असं म्हणत रागिणी पुन्हा पुन्हा नाटकीपणाचा आव आणत असते आणि नाटकीपणाचा आव आणत ती सारखी सारखी या सगळ्यामध्ये आता तेच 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 बोलण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आकाश फोनवरती बोलत बोलत तिकडे येतो. ज्या वेळेला आकाश फोनवरती बोलत येतो आणि तो खूप अपसेट असतो, आकाश अपसेट असतो आणि त्याच वेळेला इकडे आता त्याचं फोनवरचं बोलणं ऐकून राजा काका पण हादरतात. राजा काका या सगळ्यामध्ये आता म्हणतात काय रे आकाश, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती मग आता आकाश सांगायला लागतो हो राजा काका, म्हणजे आपण एका मोठ्या कंपनीला खूप मोठी ऑर्डर शिप केली होती. ज्या वेळेला आपण ती ऑर्डर शिप केली ना त्यावेळेला शिपिंगमध्ये असतानाच त्या कंपनीचे शेअर्स पडले आणि त्या कंपनीचे शेअर्स पडल्यामुळे त्या कंपनीने तो माल घेण्यासाठी रिजेक्ट केलेला आहे आणि शिपिंगमध्ये असलेला माल आपला परत फिरलेला आहे. आणि ज्या वेळेला शिपिंगचा माल परत फिरलाय आणि त्यामुळे आपला माल रिजेक्ट झालाय. आता हा माल आपल्याला मार्केटिंगमध्ये कसा काय आणायचा किंवा या मालाचं मार्केटिंग कसं करायचं यासाठी जर पुन्हा खर्च करायला लागला तर मात्र खूप कठीण जाणार आहे असं म्हणत आता इकडे आकाश खूप उदास असतो. आणि आता या मालाचं काय करायचं, हा माल कसा हे करायचा, तो बऱ्याच ठिकाणी फोन लावतो पण कुणीही तो माल असा ज्याने ऑलरेडी ऑर्डर दिलेली आहे तो माल एक्सेप्ट करायला तयार नसतं आणि त्यामुळे खूप मोठा गोंधळ झालेला असतो. आणि त्यावरती आता मात्र काय सोल्युशन काढायचं, कसं सोल्युशन काढायचं हे काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, म्हणजे रागिणी विचार करते आणि रागिणी म्हणायला लागते माझ्याकडे एक सोल्युशन आहे, म्हणजे मी बोलू का, असं म्हणत रागिणी सोल्युशन द्यायला लागते. इकडे तोपर्यंत रागिणीने सांगितलेला प्लॅन वर्कआउट करण्यासाठी या दोघी जणी रूममध्ये आलेल्या असतात. रूममध्ये आल्यावरती पौर्णिमा लगेचच भूमीचा मोबाईल घेते. तोपर्यंत भूमी आता या सगळ्यामध्ये खाली असते आणि भूमी खाली असल्यामुळे तिला आता मोबाईल इकडे वरती आहे याची कल्पना नसते. आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे लगेचच ती फोन घेते पौर्णिमा आणि त्याच्यावरून मेसेज करते, हॅलो डॉक्टर, मला तुमची मदत हवी आहे, या सगळ्यामध्ये माझे रिपोर्ट हरवलेले आहेत आणि त्या सगळ्यामुळे मला रिपोर्ट हरवल्यामुळे माझ्या रिपोर्टची एक कॉपी पुन्हा मिळेल का? यावरती डॉक्टर म्हणतात तुम्ही आकाश महाजन यांना सगळं सांगितलंयत का? त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमा म्हणते अच्छा, म्हणजे हिने या सगळ्यामध्ये ना ही गोष्ट लपवून ठेवलेली आहे, तुला कळतंय का, हिने ही गोष्ट लपवल्यामुळेच या गोष्टी घडल्यात आणि आपल्याला याबद्दलचं सत्य माहीत नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे निलांबरी म्हणते तू टाक टाक त्यांना, त्यांचा रिप्लाय येणं सध्या महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र पौर्णिमा लगेचच टाकायला लागते मेसेज की डॉक्टर हो मी आकाशसोबत बोललेली आहे, मी आकाशला सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये जे काही रिपोर्टचं कॉम्प्लिकेशन्स आहे ते तुम्ही प्लीज मला रिपोर्ट्स पाठवून द्याल का? असं म्हटल्यावरती डॉक्टर आता त्याच्यावरती रिप्लाय देतात, ठीक आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा ते रिपोर्ट पाठवते. त्यावरती पौर्णिमा म्हणते चला आईंनी जे काम सांगितलं होतं ते काम अगदी फत्ते झालेलं आहे, आता भूमीचे रिपोर्ट आपल्याकडे येतील आणि नक्की ती आकाशपासून काय लपवते हे सुद्धा सत्य समजेल. असं म्हटल्यावरती निलांबरी म्हणते आता खऱ्या अर्थाने आकाश आणि भूमी यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी आपल्याला मोठे प्रयत्न करायला लागणार आहेत आणि तेच सगळ्यात महत्त्वाचे करायचे आहेत. असं म्हणत आता मात्र दोघींची कटकारस्थानं चालू झालेली असतात आणि दोघी जणी या सगळ्यामध्ये डॉक्टरच्या रिप्लायची वाट पाहत असतात. डॉक्टरनी लवकरात लवकर रिप्लाय देणं गरजेचं असतं आणि त्यामुळे आता मात्र डॉक्टरांचा रिप्लाय तो ओके मी तुम्हाला रिपोर्ट देते. रिपोर्ट देते म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमाला लगेचच नीलांबरी सांगते, तू एक काम कर ना, तू हे सगळे मेसेज डिलीट कर. जर का मेसेज डिलीट नाही केलेस ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते, मेसेज तर मी डिलीट करणारच आहे, पण त्याचसोबत मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सिम कार्डसुद्धा डिस्ट्रॉय करते, कारण त्यांनी जर का पुन्हा फोन केला भूमीला किंवा अजून काही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर नाही नाही उगाचच रिस्क नको आणि आपण या सगळ्यात अडकायला नको. म्हणून ती आता सगळे सगळे जे काही आता मेसेजेस असतात किंवा सगळे जे काही केलेले हे असतात ते सगळं सगळं डिलीट करायला लागते. ते सगळं डिलीट केल्यावरती आता इकडे ती मोबाईलमधलं सिम कार्डसुद्धा काढते. सिम कार्ड काढून त्या सिम कार्डला घासते, घासून घासून त्याच्यावरचं सगळं हे जे काही असतं ते काढून टाकते, जेणेकरून त्या सिम कार्डमध्ये काहीही दिसायला नको किंवा ते सिम कार्ड चालू व्हायला नको. आणि ती सांगते, काहीही झालं तरीसुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता मला अडकवायचंच आहे, काही झालं तरी ह्या भूमीपर्यंत सत्य पोहोचायला नको. नीलांबरी म्हणते, चल आपलं काम पूर्ण झालंय, आपण इकडून निघूया. असं म्हणत नीलांबरी आणि पौर्णिमा ते कार्ड डिस्ट्रॉय करतात, मेसेज डिलीट करतात आणि तोपर्यंत इकडे आकाशला कोणतंही सोल्युशन मिळत नसतं त्याच्या प्रॉब्लेमवरती. म्हणजे तयार झालेला इतका माल करायचा काय, त्या मालाचं मार्केटिंग करायला खर्च येणार आणि हा खर्च इतका मोठा असणार आहे की या सगळ्यामध्ये या खर्चापेक्षा तो माल काय करायचा हे सगळं सगळं त्याला आता आठवत असतं. आणि त्याच वेळेला रागिणी सांगते, मी जे सांगते ते ऐका. म्हणजे कसं आहे, आता आपण या मालासाठी दुसरा कोणता डिस्ट्रीब्युटर शोधायचं हे तर अजिबात होऊ शकत नाहीये. आणि त्यासाठी त्यासाठी या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट करूया की लव ताबडतोब आपण ना काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये एक काम करायचं की हा जो काही माल आहे ना यातला अर्धा माल अनाथ आश्रमांना पाठवायचा. म्हणजे मार्केटिंग मार्केटिंग तरी काय असतं, हा जो माल आपण अनाथ आश्रमाला पाठवतोय हे ज्या वेळेला लोकांना समजणार त्यावेळेला आपल्या कंपनीला पब्लिसिटीच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अर्धा माल आहे ना तो आपण काय करायचा आहे, म-, मूल अनाथ आश्रमाचे जे अनाथ शाळा आहेत त्यांच्या युनिफॉर्मसाठी डोनेट करायचा आहे. दोन्ही गोष्टीमध्ये आपलाच फायदा आहे. ज्या वेळेला या प्रकारचं मार्केटिंग होईल, लोकांना हे खूप आवडतं हा, म्हणजे लोकांना या अशा गोष्टी केलेल्या आवडतात. आणि आता आपण अनाथ आश्रम, अनाथ शाळा यांना जे काही दान देतोय ना हेच आपलं मार्केटिंग. मार्केटिंगसाठी वेगळे पैसे खर्च करा आणि जो मार्केटिंगचं बजेट आहे आपलं किंवा जे ॲडव्हर्टिजमेंटचं आपलं बजेट आहे ते ॲडव्हर्टिजमेंटचं बजेट बजेट आपण इकडे कन्वर्ट करायचं आणि ते बजेट इकडे कन्वर्ट केल्यामुळे आपल्याला लॉस पण नाही होणार, आपला माल पण योग्य ठिकाणी जाईल. आणि हे सगळं आपण आकाश आणि भूमी यांच्या यांच्या आता याच्याने करायचं आहे. आकाश आणि भूमी या बाळाच्या नावाने करायचं आहे. या बाळाच्या नावाने हे सगळं केल्यामुळे आता आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा फायदा हा आहेच. त्यामुळे मार्केटिंगचा पैसा वाचेल आणि त्याचबरोबर आकाशभूमीच्या बाळाला आपल्याला हे सुद्धा करता येईल, म्हणजे त्याला आशीर्वाद पण मिळवता येईल. असं ऐकल्यावरती मग मात्र ही स्ट्रॅटजी ऐकल्यावरती सगळ्यांनाच खूप आनंद होतो, कारण हे जे काही रागिणीने बोललेली असते ते एकदम जबरदस्त असतं. त्यामुळे सगळेजण खुश होतात आणि खरंच आत्या आमच्या कुणाच्याच ही गोष्ट लक्षातच नाही आली की अशा पण प्रकारे आपण आता हे सगळं मार्केटिंग करू शकतो. खरंच तू खूप मोठी युक्ती दिलीस असं म्हणत सगळेजण याच्यामध्ये आता रागिणीचं कौतुक करायला लागतात. आणि आता रागिणी सांगते, नाही तसं काही नाही आहे, इतके वर्ष बिझनेसचा अनुभव आहेच ना, आणि या सगळ्यामुळे आपल्या कंपनीचं नुकसान जर का टळणार असेल तर इतकी गोष्ट मी नक्कीच करू शकते, कारण माझ्यामुळे कंपनीला खूप नुकसान झालेलं आहे आणि हे कंपनीचं नुकसान कुठेतरी भरून काढण्यासाठी मला आता नक्कीच या गोष्टीला प्रोत्साहन देता येईल असं म्हणत रागिणी आपली बाजू मांडत असते आणि रागिणी सगळ्यांचं मत जिंकण्याचा प्रयत्न करत असते. पण अजूनही राजा काका या सगळ्यामध्ये रागिणीला कन्व्हिन्स झालेलेच नसतात. राजा काका सांगायला लागतात, रागिणी तू कितीही हे सगळं करण्याचं नाटक केलंस ना, किंवा तू कितीही या कंपनीचा फायदा करण्याचं नाटक केलंस तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये तुझ्याबद्दलचा जो राग आहे तो तसाच राहणार आहे. तू कितीही मला बोलण्याचा प्रयत्न केलास किंवा माझ्याशी हे करण्याचा प्रयत्न केलास तरी मी तुला या जन्मात तरी माफ करू शकणार नाही आहे असं म्हणत राजा काकांनी रागिणीला फटकारलेलं असतं आणि रागिणीचा चेहरा अचानकपणे उतरतो. हे सगळं भूमी पाहते आणि तिच्या लक्षात येतं की राजा काकांच्या बोलण्याचं रागिणी आत्याला खूपच वाईट वाटलेलं आहे. आणि त्यानंतर रागिणी तिकडून उठते आणि देवाच्या देव्हाऱ्यात नाटक करण्यासाठी बसते. आणि तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला आकाशसुद्धा रागिणी आत्याला, आत्या तू डोक्यात काही हे करू नकोस, तू शांतपणे बसून राहा असं म्हणत तिला आता शांतपणे बसण्यासाठी सांगतो. तोपर्यंत राजा काकांनी मात्र सांगितलेलं असतं की ठीक आहे, तिला काय करायचं ते करू दे, आकाश तुला काय ऐकायचं ते तू तिचं ऐक, पण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये या नाटकी बाईवरती अजूनही माझा विश्वास बसणार नाही आहे. काहीही झालं तरी ही नाटकी बाई माझं मन कधीही जिंकू शकणार नाही आहे असं म्हटल्यावरती रागिणी आता देवासमोर उदास बसते. त्याच वेळेला भूमी तिकडे येते. काय झालं आत्या, तुम्ही अशा इथे का बसलात? यावरती रागिणी म्हणते, काही नाही गं, ज्या वेळेला मनामध्ये अनेक शंकांचं काहूर निर्माण होतं ना त्यावेळेला माणसाला देवाच्या शरणात यावं लागतं. तेच करायला मी इकडे आले. मी देवी आईच्या इथे शांतपणे बसले, केलेल्या चुकांचं परिमार्जन करत आहे असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, राजा काका जे काही बोलले त्याबद्दल तुम्हाला वाईट वाटतंय ना, म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय ना? यावरती रागिणी काहीच बोलत नाही. भूमी सांगते, मला माहिती आहे की तुम्ही या सगळ्याचा विचार करताय, बाकी कोणीही काहीही बोललं तरीसुद्धा त्यापेक्षा राजा काकांचं बोलणं तुमच्या वर्मी लागले ना. मला माहिती आहे आत्या, तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला दोष देऊन घेऊ नका. काहीही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी ठीक होतील. आता तुम्ही जर का सुधारायचं ठरवलं असेल ना तर तर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला मनातून हा विचार काढून टाकायला लागेल. असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये मग मात्र लगेचच आत्याला समजवत असते. रागिणी म्हणते, नाही गं, मला वाईट नाही वाटलेलं आहे. मी जे कर्म केलेत ना त्या कर्मांचं मला फळ मिळालेलं आहे, दुसरं काहीच नाही आहे. माझे कर्मसुद्धा इतकेच वाईट होते ना की त्यामुळे त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि त्यामुळे तू नको वाईट वाटून घेऊस, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, इतका उशीर झालाय, तू इथे काय करतेस, जा बरं झोप जा. यावरती भूमी म्हणते, हो आत्या, मी तर झोपायला जाईन, पण त्याआधी तुम्ही तुम्ही चला बरं, तुम्ही चला बरं या सगळ्यामध्ये आणि आता हे सगळं करू नका. त्यावरती रागिणी म्हणते, नको भूमी, तू जा बरं आता, मला उगाच आग्रह करू नको, हीच माझी शिक्षा आहे, मला बसू दे बरं इथे. भूमी सांगते, आत्या जर का इथे बसून तुमची तब्येत बिघडली तर आकाश या सगळ्यामध्ये मला ओरडेल आणि तुम्ही इथे बसू नका. आता तुम्हाला आकाशला त्रास द्यायचा आहे का, तुम्ही उठा बरं. असं म्हणत मग मात्र ती आता रागिणीला तिथून उठवत असते आणि रागिणीला उठवून आता आत नेण्याचा प्रयत्न करत असते. भूमीला वाईट वाटत असतं. भूमी विचार करते की राजाकाकांच्या एका वाक्यामुळे रागिणी आत्या खूपच दुखावल्या गेलेल्या आहेत, त्यांना या सगळ्यामधून बाहेर काढणं आवश्यक आहे, असा आता भूमी विचार करत असते. तोपर्यंत इकडे मात्र रागिणीच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी प्लॅन चालूच असतो. रागिणी सांगायला लागते, नाही ग भूमी, मला यांच्या बोलण्याचं तर वाईट वाटलंच, पण मला माझ्या कर्मांचं जास्त वाईट वाटले. मला अभिजितची आठवण येते. सारखा माझ्या पुढे करणारा माझा मुलगा, सारखा आई आई आई, आत्ताच नाही तर लहानपणापासून माझा एकही हात न सोडणारा मुलगा, एक क्षण मला एकटीला राहू न येणारा मुलगा सतत आई म्हणायचा. मी लहानपणी कपडे वाळत घालायला गेले तरीसुद्धा तिकडे यायचा. हे सगळं सगळं जे काही अभिजित करायचा ना आणि ते सगळं मला आठवतं आणि या सगळ्यामध्ये मला ना स्वतःला खूप गिल्ट वाटते. तोच माझा अभिजित यापुढे मला दिसणार नाही आहे, मला असं तो हाका मारणार नाही आहे. मला या सगळ्यामध्ये खूप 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 वाईट वाटते भूमी, असं म्हणत रागिणी हे सगळं बोलत असते. यावरती भूमी म्हणते, आत्या तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळ्या गोष्टी ठीक होणार आहेत, तुम्ही स्वतःला उगाचच दोष देऊ नका. झालं गेलं विसरून आपण पुढे जाण्याचं जे काही ठरवले ना त्या गोष्टी आपण आता पाळूयात. तुम्ही या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा विचार करणं बंद करा, असं म्हणत भूमी आता रागिणीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण भूमीला काय माहिती ही धूर्तबाई आत्तासुद्धा नाटकच करत आहे. त्याच वेळेला आता इकडे भूमी सांगते, तुम्ही झोपा जा बरं, तुम्ही झोपायला जा, असं म्हणत भूमी तिला धरून आता वरती झोपण्यासाठी नेत असते. त्याच वेळेला रागिणीला चक्कर येते.
चक्कर येऊन रागिणी खाली पडणार तोपर्यंत तिकडे आता आकाश येतो. तो हे सगळं पाहतो, आत्या आत्या म्हणत तिला धरायला जातो. सगळेजण रागिणीला धरतात आणि रागिणीला आपल्या रूममध्ये पोहोचवतात. रागिणीची ओव्हर ॲक्टिंग जरा अतिच चालू असते आणि मूर्खपणाचा कळस चालू असतो. तोपर्यंत इकडे आता आकाश येतो आणि मानसी, आमचे डबे पॅक करशील, त्याच्यासोबत आत्याचं सुद्धा आता जेवण पॅक कर पठ्ठ्याचं. मानसी म्हणते हो भाऊजी. त्यावरती रागिणी म्हणते का रे आकाश, मला कुठे नेतोयस? यावरती आकाश सांगायला लागतो तू ऑफिसमध्ये येणार आहेस. काल जे काही ऑफिसमध्ये कामामध्ये तू मदत केलीस ना, तर तुझी ऑफिसच्या कामामध्ये खूप मोठी आम्हाला मदत होणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू आज ऑफिसला चल, असं म्हणत आकाशने रागिणीला ऑफिसला नेण्यासाठी हट्ट केलेला असतो. आणि मग मात्र रागिणी आता तो डाव असतो तो पूर्णपणे यशस्वी होत असतो. ऑफिसमध्ये एंट्री, घरात एंट्री, प्रत्येक गोष्टीत तिची एंट्रीवरती एंट्री आता होत असते. हे सगळं करत असताना आता मात्र आकाश आणि भूमी खूप मोठी चूक करतायत हे त्यांच्या लक्षात कसं येणार, काय येणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.